मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतील मौजे घोडेवाडी पो वारगुड, तालुका माण येथे जुन्या वादातून बेकायदेशीर जमाव जमून एका तरुणावर काठ्या आणि लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात 7 जणांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी सौ भारती विलास पवार, वय 37, राहणार घोडेवाडी, वारुगड, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या राहत्या घरासमोरील रस्त्यावर ही घटना घडली. जुन्या भांडणाचा राग मनात धरून आरोपींनी संगनमत करून बेकायदेशीर जमाव जमवला आणि फिर्यादी यांचे पती विलास नामदेव पवार यांच्यावर अचानक हल्ला चढवला. आरोपींनी अंगणातील चुलीसमोर पडलेल्या जळणाच्या लाकडी काठ्या आणि कळकाच्या काठ्यांचा वापर करून विलास पवार यांना पाठीवर, डोक्यावर, गुडघ्यावर, दोन्ही हातांच्या कोपरांवर आणि मांडीवर बेदम मारहाण केली. तसेच तोंडावर मारहाण करून समोरील खालचे 2 दात पाडत त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. यावेळी हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ आणि दमदाटीही करण्यात आली. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक 07/2026 अन्वये भारतीय गुन्हा दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी पहाटे 2 वाजून 9 मिनिटांनी नोंदवण्यात आला. या गुन्ह्यामध्ये मुकुटराव उदयसिंग मदने, उदयसिंग मल्हारी मदने, निलेश उर्फ आबा जगन्नाथ जाधव, गणेश महादेव जाधव, तुषार मधुकर मदने, महादेव मोतीराम जाधव आणि पंडित भगवान जाधव, सर्व राहणार वारुगड, तालुका माण, जिल्हा सातारा यांचा समावेश आहे. सध्या आरोपींच्या अटकेची कारवाई तजवीजेत ठेवण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणाचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विठ्ठल दगडू वीरकर HC 255 करीत असून गुन्हा दाखल करण्याचे काम पोलीस नाईक लोखंडे PN 1199 यांनी केले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांकडून अशा प्रकारच्या वाढत्या हिंसाचारावर कठोर कारवाईची मागणी केली जाते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.